बघा, नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगातील आदिवासींचे मोठं श्रद्धास्थान असेल असलेले तीर्थक्षेत्र, महाभारतातील गुरु द्रोणाचार्य यांचं पुत्र अश्वत्थामा ऋषी महाराजांचे हे देवस्थान आहे. शासनाच्या तीर्थक्षेत्रातील आहे, पण कुठलीही सोयीसुविधा त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणून आमची अशी विनंती आहे की जसं आपण महाराष्ट्रामध्ये बघतो, गुजरातमध्ये बघतो, मोठमोठे तीर्थक्षेत्र, देवस्थान आहे, श्रद्धास्थान आहे, त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीची सोयीसुविधा, फॅसिलिटी असतात. तशा फॅसिलिटी या तीर्थक्षेत्रावरती कुठल्याही नाही. म्हणून या ठिकाणी फक्त यात्रेच्या वेळेस ग्रामपंचायतीतून थोडंफार रेलिंगचं काम झालेलं आहे आणि फक्त दिवाबत्तीचं काम झालं, त्याच्याशिवाय त्या ठिकाणी कुठलंही काम झालेलं नाही. आणि म्हणून जसं आपण मोठ्या तीर्थक्षेत्रावर आपण बघतो, महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये बघतो, तशा पद्धतीने जर या ठिकाणी सर्व सोयीसुविधा जर झाल्या तर या ठिकाणी फार मोठं श्रद्धास्थान आणि भक्ती भाविकाचं या ठिकाणी गर्दी होणार आहे. आणि ते झाल्यानंतर त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये आणि तिथल्या स्थानिक आदिवासी लोकांना रोजगारसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. परंतु या शासनाच्या निर्देशनासुद्धा आलेले आहे, पण तरी शासन जाणून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे. करून महाराष्ट्रात, गुजरात, मध्य प्रदेश या तीन राज्यातल्या फार मोठ्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी श्रद्धास्थान म्हणून येतात या ठिकाणी दर्शनासाठी. अश्वत्थामा ऋषी महाराजांचे जे देवस्थान आहे ते शिखरावरती आहे. जसं आपण गुजरातला पावागडला आपण बघ बघतो त्याच प्रकारे या ठिकाणी सुद्धा आहे. जवळपास अडीच ते तीन किलोमीटर शिखरावर आहे. खालून जाण्यासाठी फक्त पायवाटच आहे, त्याच्याशिवाय कुठलंही त्याला मार्ग नाही आणि पायवाटेनेच जावं लागतं आणि पायवाटेने यावं लागतं. परंतु शासनाने त्या ठिकाणी जर कधी पायऱ्या बांधून दिल्या तर ते फार मोठं शासनाचा उपकार होणार आहे त्या तीर्थक्षेत्रावरती. कारण आज आत्ताही दीड किलोमीटर दोन किलोमीटर आम्हाला प्रवास होतो तर दगडावरच जावं लागतं, माती खाली सापडतच नाही, सर्व दगडावरूनच आम्हाला जावं लागतं. अशा दोन तीन वर्षामध्ये बऱ्याचशा लोकांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे आणि ह्या शासनाच्या लक्षात आलेलं आहे, पण तरी शासन जाणून त्या ठिकाणी लक्ष देत देत नाही बुवा.